के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी के एन न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
गळतगा येथील पहिले बौद्ध धम्म प्रसारक दामोदर दिक्षित यांचे निर्वाण. समाजातर्फे दामोदर दिक्षित यांना मानवंदना. गेल्या पन्नास वर्षापासून चिकोडी तालुक्यासह बेळगाव जिल्ह्यात बौद्ध धम्माचा प्रसार व प्रचार करणारे गळतगा तालुका निपाणी येथील बौद्ध धम्म प्रसारक दामोदर भाऊ दिक्षित वय वर्ष शहाऐंशी यांचे सोमवार दिनांक तेरा रोजी वृद्धकाळाने गळतगा येथे निर्वाण झाले. यामुळे गळतगासह परिसरातील आंबेडकरी अनुयायातून हळहळ व्यक्त होत आहे. दामोदर दिक्षित हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळी जवळून पाहिले होते. त्यामुळे ते बाबासाहेबांच्या विचाराने प्रभावित होऊन गळतगासह चिकोडी तालुक्यात आंबेडकरांच्या विचारांसह बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी एकमेव उपासक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दल संघटनेच्या माध्यमातून मार्गदर्शन करत गळतगासह बेळगाव जिल्ह्यात त्यांनी सामाजिक कार्यक्रमात बौद्ध धर्मातील पंचशील, त्रिशरण व इतर विधींचा त्यांनीच पायंडा घालून दिला. कर्नाटकातील पहिले बौद्ध भिक्खू असलेले खडकलाट तालुका चिकोडी येथील भंते दीपकरंजी यांचे ते अनुयायी होते. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून उपासक दामोदर दिक्षित यांनी तालुक्यात बौद्ध धर्माचा प्रसार केला. समाजातील अनिष्ट रूढी व अंधश्रद्धेविरुद्ध त्यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन करत अनेकांना त्यांनी अनुयायी केले. त्यांना वाचनाचा छंद होता. आजही त्यांच्या संग्रही बाबासाहेबांसह बौद्ध धर्माच्या अनेक पुस्तकांचा संग्रह आहे. त्यांच्या निर्वाणानंतर सोमवारी गळतगा येथील समता सैनिक दल व समस्त बौद्ध समाज बांधवांतर्फे दामोदर दिक्षित यांच्या पार्थिवास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आदरांजली वाहून मानवंदना देण्यात आली. यावेळी गळतगा येथील सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण शिपुरे यांनी दीक्षित यांच्या सामाजिक कार्याची माहिती उपस्थितांना देऊन दीक्षित यांच्या निर्वाणाने मोठी सामाजिक हानी झाल्याचे सांगितले. यानंतर लक्ष्मण शिपुरे, कुमार कांबळे, किरण पटवर्धन, सुरेश मुक्तारे, अविनाश असोदे, काकासाहेब कट्टी, संतोष हुनसे व इतर धम्मबंधूंनीही दीक्षित यांना आदरांजली वाहिली. तसेच त्यांच्या कार्याचे यापुढील युवकांना स्मरण व्हावे यासाठी समाज बांधवांचा विचार घेऊन स्मरण उपक्रम सुरू ठेवण्याचा मानस असल्याचे यावेळी सांगण्यात आले. त्यानंतर दामोदर दीक्षित यांच्यावर बौद्ध धम्म विधीपूर्वक अंत्यसंस्कार करण्यात आले. या अंत्यसंस्कार कार्यक्रमास गळतगासह बेडकीहाळ, खडकलाट व तालुक्यातील बौद्ध धम्मबंधू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दामोदर दीक्षित यांच्या निर्वाणाने निपाणी येथील दलित क्रांती सेनेचे अशोक कुमार असोदे यांच्यासह अनेकांनी आपल्या दुःखद भावना व्यक्त केल्या आहेत. उपासक दामोदर दीक्षित यांच्या पश्चात पत्नी, तीन मुली, एक मुलगा, सून, जावई व नातू असा परिवार आहे. जलदान कार्यक्रम बुधवार तारीख पंधरा रोजी सकाळी नऊ वाजता आहे. के एन न्यूजसाठी गळतगावहून संजय कांबळे.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.